हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळपासूनची कामं आवरली आहेत. आज नाश्त्याला ना ही बनवलं खिचडी, कारण आज आषाढी एकादश आहे. आता माझा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोचतोय माहीत नाही, कारण व्हिडिओ गावाकडचे वगैरे अपलोड करायचे चालू आहे, थोडा वेळ लागेल यायला. चला काही नाही. आणि सकाळचं आता आवरले, फक्त फरशी लायला, झाडू वगैरे मारलाय. आज नाश्त्याला इझी होतं, फक्त खिचडी बनवायची होती त्यामुळे लवकर आवरलं. आणि आज दुपारी पण फक्त मुलांसाठी जेवण बनवायचं आहे. फौजीनी आणि मी एकादस केली आहे, कारण ना गावी माझे सासरे म्हणायचे की तुम्ही वर्षभर एकादस करू नका, फक्त ही आषाढी एकादस करा, तुमच्या सगळ्या एकादस मान्य केल्या जातात. तर माझ्या लक्षात होतं की आज आषाढी एकादस आहे, करूया. फौजी म्हणले चला मी पण करतो. चला मग बघूया आज कसं कसं आहे रुटीन. आता मुलांना थोडं स्नॅक्स वगैरे खायला दिले. इथं बघा बसल्या दोघांचं टी व्ही बघायचं, स्नॅक्स खायला चाललंय छान. आणि आता फरशी वगैरे पुसून घेते, दोघांना चपाती भाजी काय तर बनवीन. परत दुपारी मला फौजींसाठी माझ्यासाठी खिचडी बनवायची आहे. चला लागते कामाला, फरशी पुसून घेते. आणि कृणाल ना सकाळपासून म्हणतो मी मम्मा उपवास करणार आहे, आणि आता खायला लागलाय काय पापड. आणि उपवास सुटेल की मग आता सुटून दे, असा नसतो उपवास, पण त्याला फक्त खिचडी खायची, असं काय खायचं नसतं.
नाही. ओके.
ठीक आहे, मी पण उपवास नाही घेणार आज.
<laughs> आणि ना सकाळपासून दोघं जण म्हणतात मम्मा आम्ही उपवास करेल ग, आम्ही उपवास करेल. आणि आता भूक लागल्यानंतर पापड खाऊ बिस्किट खाऊ चालू झालंय दोघांचं. लहान आहेत अजून, दोघांना काय उपवास जमणार आहे, काही नाही. मोठे झाल्यानंतर उपवास करा, ठीक आहे. नाही करणार. आणि अर्णवला नाही आवडत, कुणाला आवडतो उपवास करायला. किरणाला का नाही खिचडी खायला मिळते ना, त्यामुळे उपवास करायला आवडतो. चला आता मी फरशी पुसून घेतो, ठीक आहे. बसा दोघं जण बघत. पाय हलवायचे नाही तसं, पाय हलवायचे नसतात, नसते हलवायचे पाय. आणि इथं एक साईडला ना आपले शेंगदाणे पण भाजायचे चालू आहेत. खिचडीसाठी वगैरे शेंगदाणे लागतात आणि उपवास आहे तर म्हटलं चला शेंगदाणे थोडेसे भाजून ठेवूया. आपले हळूहळू आता शेंगदाणे भाजतील तोपर्यंत मी फरशी पुसून घेते. आणि भांडी वगैरे बघा सगळे क्लीन झालेत. ॲक्वामध्ये पाणी वगैरे भरून ठेवलं, ॲक्वा पण चालू केलाय. तर आता इथलं किचनचं आवरलंय, आता फक्त ना मला ही सगळी फरशी पुसून घ्यायची आहे. सगळा छान झाडू मारून घेतलाय, आता पटपट फरशी पुसून घेते. आणि आता घरातलं आवरलं होतं सगळे कामं. दुपारसाठी खिचडी बनवायची होती तर बटाटे वगैरे ना मी बारीक करत होते. एका साईडला कृणालचा अभ्यास चाललाय.
One za two. Two two za four. Two three za six. Two four za eight. Two five za nine za One eighty.
Eighteen.
Eighteen. Two ten. One zero काय?
Two zero.
Two zero twenty.
हाँ, यहाँ तक पढ़ ज्यादा, यहाँ तक.
क्या?
फाइव तक पढ़. टू वन जा.
काय फाय?
आणि आता इथं तू- अं, कुणालचा ना थोडा वेळ अभ्यास घेतला आणि त्याला मी लिहायला वगैरे काहीतरी दिलं होतं आतल्या रूममध्ये. आता तो लिहित बसेल. आणि इथं माझं बटाटा वगैरे बारीक करायचं चाललं होतं, कारण खिचडी जास्त बनवायची होती. आणि खिचडीमध्ये ना बटाटा छान बारीक करून घातला ना शिजतो पण लवकर, जास्त वेळ लावत नाही शिजायला. त्यामुळे आता छोटे छोटे पीस कट करायचे होते तर थोडा वेळ लागत होता. आणि आज आषाढी एकादश केली आहे, छान वाटतं असं उपवास वगैरे म्हणजे करायला पाहिजे कधी कधी. आपल्याला काय म्हणजे महिन्याची एकादश होत नाही, पण वर्षातनं एकदा ना आषाढी एकादश करायला पाहिजे. आता आपले श्रावणातले सोमवार वगैरे येतात, तर कधी कधी श्रावणातले सोमवार जमत नसले तर आपण महाशिवरात्र असते ना, ती वर्षातली एकदा केली तरी ते पण चांगलं आहे. आणि तर जम्मूला राहतोय ना तेव्हापासून म्हणजे बाहेर कुठेही राहावा, आम्हाला कुठल्या दिवशी कुठला सण आहे काय जास्तच माहीतच होत नाही. कॅलेंडर आणलं आहे पण कधी कॅलेंडर बघितलं तर लक्षात येतं, नाही तर आम्ही विसरून जातो. येताना सासऱ्यांनी मला सांगितलं होतं, यायच्या आधी एक दोन दिवस मला म्हटले होते, तर तुम्ही गेल्यानंतर तिथं आषाढी एकादश वगैरे असेल तुम्ही पकडा आणि एकादश करा, कारण वर्षभर तर एकादश आपल्याला करायला होत नाही. तर आषाढी एकादश केली ना की आपल्या सगळ्या वर्षभराच्या एकादश मान्य केल्या जातात. आणि मी आठवणीनं ती गोष्ट म्हणजे लक्षात ठेवली होती. आणि फौजींना पण मी सांगितलं की असे म्हटलं तर फौजी म्हटले चला मी पण करतो. फौजींना पण ना जास्त उपवास वगैरे सहन होत नाहीत, कारण म्हणजे ड्युटीवर काम भरपूर असतं आणि मग कधी ना कधी काय तर खाऊन जातात, लक्षात पण राहत नाही. त्यामुळे मीच त्यांना म्हणतो जास्त उपवास वगैरे करू नका, उन्हात वगैरे कामं करावी लागतात, मग आल्यानंतर नुसतं खिचडी खाल्लं ना खूप असं पित्त होतं. फौजींना म्हणजे मीच म्हणतो राहून दे, नका करू उपवास. पण आज केला होता त्यांनी पण आणि मी पण केला आहे. मुलांना पण खिचडी वगैरे देईन, चपाती भाजी करायची होती तर मुलं म्हणतात मम्मा आम्ही सॉस चपाती किंवा शेजवानचं चटणी वगैरे आहे ना त्याच्यावर चपाती खाऊन घेतो. चला आता पटपट ना खिचडी बनवून घेतो, फौजी यायचं पण टाईम झालं होतं. आणि आता बटाटा वगैरे छान भाजून घेतला, त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे पण भाजलेलेच होते थोडेफार, मी शेंगदाण्याचं कूट वगैरे भाजून घेतलं. आणि आता शाबू वगैरे टाकले त्याच्यामध्ये. आणि शाबू मी रात्रीच भिजत घातले होते इडलीच्या भांड्यामध्येच, कारण शाबू कसं चांगले भिजले तरच ती खिचडी व्यवस्थित होते. आणि इडलीच्या भांड्यामध्येच घातलं कारण मोठं भांडं नव्हतं माझ्याकडं आणि खिचडी आपल्याला जास्त बनवायची होती, तर त्याच्यामध्येच मी रात्री छान असे शाबू भिजत घातले. चला आता आपली खिचडी वगैरे बनवायची चालू आहे.
आणि मागच्या वर्षी ना आषाढी एकादशीला आम्ही गावीच होतो, आम्ही गावी सुट्टीला गेलो होतो. आणि जी वारी वगैरे आहे ना ती आमच्या घरापासूनच जाते. तर आम्हाला एक मौका मिळतो त्यांची सेवा करण्याचा. तर आम्ही त्या वारीला आमच्या घरी बोलवतो, नाश्ता चहा पाणी वगैरे देतो आणि आमच्या घरामध्ये भजन कीर्तन वगैरे करतात. खूप छान वाटतं. आणि म्हणजे ते वारीला जातात ना लोकं म्हणा, माऊली असतात, पंढरीच्या वारीला वगैरे जातात ना मावशा म्हणा, तर त्यांच्या अंगामध्ये खूप उत्साह असतो. वय झालेलं असतं तरी पण त्यांच्या अंगामध्ये खूप असा उत्साह असतो. मी त्यांना विचारलं पण तुमचे पाय वगैरे दुखत नाहीत का, तुम्हाला थकल्यासारखं होत नाही का? तर त्या बोलल्या नाही, आम्हाला म्हणजे पंढरीच्या तिकडं दर्शनाला जाण्यासाठी आमच्या अंगामध्ये असं खूप उत्साह येतो आणि सर्वांसोबत ना आम्ही चालतो पण दिवस दिवसभर चालतो, थोडा वेळ दुपारी आराम करतो, छान वाटतं आम्हाला. मी म्हटलं खूप छान आहे. आणि असं काही नाही की तरुण वगैरे म्हणजे असतात स्त्रिया, वयस्कर पण स्त्रिया असतात, पण त्यांच्या अंगामध्ये खूप उत्साह असतो.
आणि आता आपली फराळाची प्लेट तयार झाली. दही, आंबा, खिचडी आणि शेंगदाणे बस. चला आता पटपट फराळ करून घेतो.
आणि आता इथं सर्वांचा आमचा फराळ करून झाला होता. सगळ्यात लास्ट कुणाल राहिलाय. कुणालचं कसं असतं, टी व्ही बघत त्याला आरामात जेवण करायचं असतं, खूप वेळ होतोय. मी त्याला म्हणतो पटपट आवर, मला भांडे वगैरे क्लीन करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आता हे संध्याकाळची वेळ आहे, दुपारी थोडा आराम केला, कारण आजकाल ना झोपच येते माहीत नाही का. मस्त कूलर वगैरे लावला ना, छान गार वातावरण झालं की झोप येतेच. आता इथं मी बाहेर जाऊन कपडे वगैरे आणली, सगळी कपडे सुकलेली होती. चला म्हटलं घडी वगैरे घालून घेऊया. आणि रोजच्या रोज ना कपडे मी घडी करूनच ठेवतो, कारण सकाळ सकाळी मग जास्त प्रॉब्लेम येत नाही. सर्वांना कपडे आपली व्यवस्थित मिळतात. आणि सकाळ सकाळी खूप गडबड असते, कुणाला कपडे वगैरे हुडकून द्यायचं म्हटलं ना मला पण चिडचिड होऊन जाते, कारण सकाळ सकाळी फौजींचं जायचं टाईम, नाश्ता बनवा, खूप असे कामं असतात. चला आता पटपट कपडे सगळे फोल्ड करते. आणि इथं फौजी होते बहुतेक, फौजींच्याबरोबर बोलायचं पण चालू होतं माझं. चला मग. आणि कपड्यांच्या वगैरे घड्या घालून झाल्या, फौजींना ड्युटीला जायचं होतं. चला म्हटलं चहा वगैरे बनवूया. आणि आज उपवास होता तर चला म्हटले फौजी चहा वगैरे बनव, चहा घेऊनच जातो. दुपारी मी त्यांना लिंबू सरबत वगैरे पण बनवून दिला होता. गरमी आहे तर लिंबू सरबत ना आजकाल रोजच पिण्यासाठी ठीक आहे, कारण खूप असा घाम निघून जातो, थकल्यासारखं होतं. थोडं लिंबू पाणी वगैरे पिलं, मुलांना पण दुपारच्या वेळेस थोडं देतो, मी पण घेतो आणि फौजींना पण देतो. चला आता चहा घेतो. चहा घेतल्यानंतर थोडं तरतरीत येईल अंगात आणि राहिलेली कामं करायला पण थोडं छान वाटेल. जम्मूमध्ये ना सकाळपासून खूप गरम होत होतं आणि आता मस्त वारं सुटले, पाऊस येतोय की काय माहिती, आणि मस्त असं वारं आलं. अर्णव कुणालचं खेळायचं चालू आहे.
आणि आता मुलांचं चाललं होतं खेळायचं. अर्णव आला होता वरती, कृणाल खेळत होता खाली. कृणालला ना किती पण खेळायला दिलं तर त्याला मनच भरत नाही, त्याला वाटतं मी खेळतच राहावं. लहान आहे अजून, त्यामुळे त्याला खेळावं वाटतं. चला आता घरातला सगळा कचरा वगैरे काढून घेतो. मुलांनी दिवसभर काही नाही काय तर खाऊन वगैरे इकडं तिकडं सांडलेलं असतं, लगेच मुंग्या वगैरे लागतात. आता सगळं बेडरूम, किचन, हॉल सगळं क्लीन करून घेते मी. आणि चला आता घरातलं ना आवरलंय. चला म्हटलं थोडा वेळ बाहेरनं फिरून येऊया. आणि मुलांना कसं आहे, थोडं तरी बाहेर फिरायला न्यावंच लागते, कारण दिवसभर घरात असतात. थोडं फिरवून आणलं ना मग छान आहे. चला जाऊया, इथं माझ्या मैत्रीण आहे, त्यांच्यासोबत मी गप्पा मारीन आणि ह्यांचं खेळायचं चालू होईल. चला मग हळूहळू चल, पडशील. पुढं बघ, खाली बघ, बघ खाली पायऱ्या उतरताना. कुणालचं ना थोडं भीतीच वाटते.
आणि चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि जम्मूमध्ये अशा प्रकारे आम्ही आषाढी एकादश साजरी केली होती. साधी सिंपल, जास्त काही नव्हतं. चला तर मग ओके, बाय, जय महाराष्ट्र.